Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफ बाजारातील आजचे सोन्याचे भाव, 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपणही जर सोने चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त आहे. जसं की जुलै महिन्यामध्ये बजेट प्रस्तुत झाला तेव्हापासून सोन्याच्या दरामध्ये प्रचंड प्रमाणात घसरण झालेली होती. मागील महिन्यापासून सोन्याचे भाव हे स्थिर होते आणि आजही ते कायम आहेत. सोन्याच्या भावामध्ये झालेली घसरण याचे मुख्य कारण बजेट होते. ज्यावेळी बजेट प्रस्तुत झाला त्यावेळी सोन्याचे आयात शुल्क हे कमी करण्यात आले. जसे की आपला देश हा सोने आयात करतो व अशातच आयात शुल्क कमी झाल्याने सोन्याचे भावही कमी झाले. यासोबतच आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याची खरेदीही कमी झाली. याचे परिणाम आपण सोन्याच्या भावावर पाहू शकतो. आता पाहूया आजचे सोन्याचे भाव. आपण आपल्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव प्रदर्शित करीत असतो. आपल्यालाही रोजचे सोन्याचे भाव जाणून घ्यावयाचे असतील व सोन्यामध्ये होणारे रोजची घडामोडी जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण पाहूया आजचे 22 कॅरेट सोन्याचे भाव. 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 6587 रुपये आणि 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 65,869 रुपये. त्यानंतर 24 कॅरेट सोन्याचे भाव. 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 7191 रुपये आणि 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 71,909 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धतेचे चांदीचे भाव आहेत 83,203 रुपये. आजचे 999 शुद्धतेचे 1 किलो चांदीचे भाव आहेत 83,203 रुपये. आता आपण आजचा सोन्याचा भाव सविस्तर पाहणार आहोत. यामध्ये शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचा भाव असणार आहे. 999 शुद्धतेचा सोन्याचा भाव आहे 71,909 रुपये. 995 शुद्धतेचा सोन्याचा भाव आहे 71,621 रुपये. 916 शुद्धतेचा सोन्याचा भाव आहे 65,869 रुपये. 750 शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत 53,932 रुपये. 585 शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत 42,067 रुपये. तर 999 शुद्धतेचे चांदीचे भाव आहेत 83,203 रुपये. आपण आपल्या स्क्रीनवर आता मागील काही दिवसांचे सोन्याचे भाव पाहू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.